हे बघ, हे बघ.
काय?
हे बघ.
काय?
गावातले.
मग तुझे आणि माझे वेगळे आहेत. हे बघ, तुझे आणि माझे वेगळे आहेत.
हो.
तुझं गाव कोणतं असं मी विचारलेलं.
अय.
तुझं गाव कोणतं?
इकडलशी झालंय.
शिना झालेलं काळं झालंय, खाल्लंय मी ते. खाल्लंय म्हणजे इथलं खा मग. नको, राहू दे. तुझं गाव कोणतं सांग ना.
नको मला.
व्हिडिओ आता तर बोलली व्हिडिओ करायचा, पण व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ.
तुझं गाव?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब माय चॅनेल. माझं नाव हे.
Bye bye.
Subscribe एवढंच आहे माहिती वाटतं.
बोल ना, बोल ना सोनू.
बोल बोल.
काय?
मस्त ना. मग केसांना काही झालं सांगून होते. मग जर केसांना झालं ना, मी मग केस ओढले ना, तुम्हाला सांगून ठेवते. माझ्या केसांना जर झालं ना काय. हा होई. हे बघ, हे बघ.
मेकअप करायचा आहे ना तू ते व्हिडिओ काय व्हिडिओ.
ये ये, चल चल, व्हिडिओ कडे चल, तुझा मेकअप करूया, चल.
ती म्हणते ना, आता ती आई मला घेऊन म्हणेल ती दुसरी.
बर बर.
मी
तसंच पाहिजे.
कसं पाहिजे तुला? पण तसंच पाहिजे तुला, तसंच तुला पण तसंच पाहिजे. असं कर बघ, असं कर. तसं नाही, असं असं कर बघ, असं. नाही होते तुला. चल, हे बघ असं, हे बघ असं. चल, डोळा मारू नको. डोळा मार, डोळा मारते गंडा होते. डोळा नाही मारायचंय. नाहीच, असं नाहीच, असं नाहीच, असं नाहीच. हे बघ, हे बघ असं. माझे डायलॉग कसं आहेत माहिती आहे? शुंभा आहे मी, शुंभा, असुर सम्राज्ञी, असं माझा डायलॉग आहे.
पापा पापा पापा.
तुझा डायलॉग काय आहे माहितीये का?
कोलोबो दादी.
तुझा डायलॉग काय आहे माहितीये का? तुझा डायलॉग काय आहे माहितीये?
तू तू तू.
मेकअप जाईल ना, मेकअप जाईल ना.
नाही पिल्लू, मेकअप.
हे बघ, हे बघ, हाताला लागला मेकअप. हे बघ, हे बघ, हाताला लागला मेकअप. असं लावशील तर मेकअप जाईल परत. मेकअप जाईल तुलाच ओरडेल परत, त्याला रेडी करावं लागेल. तुझा डायलॉग बोल, तुझा डायलॉग बोल. मी तुळजा आहे, तुळजा देवी.
तू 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 तू.
तू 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 तारा म्हणायचं नाही, गाणं म्हणायचं नाही. चल, मी तुळजा आहे, तुळजा.
तू तू तू.
बच्चू, नीट बोलायचं, नीट नीट.
नीट बोल, खूप झालं.
तुझा तुझा.
मी तुळजा आहे, तुळजा देवी, तुळजा भवानी.
ती तू ताई तू ताई तू ते ती ती.
मग लोक म्हणतील की असे कसे वेड्यासारखे मम्मी करते, व्यवस्थित बोलतच नाही, व्यवस्थित बोल म्हटलं. असं बोल, मी तुळजा आहे, तुळजा देवी.
मी तुझा तुझा देवी.
एकदम करारी बाणात म्हणायचं, असं वाकडं तिकडं होऊन बोलायचं नाही. मी तुळजा आहे, तुळजा देवी. असं कोण करत? जे सांगितलं ते करते, तिसरंच करते मनानी. मला पण येतं हे बघ. लोक घाबरतील म्हणजे तुला, तुला लोक घाबरतील. हे बोल ना, तू आता जे करायला लागलीस ना कॅरेक्टर, त्याचं नाव आहे तुळजा. बोल मग, मी तुळजा आहे, तुळजा देवी, म्हणजे तुला ओळखतील लोक. हा बोल, मी तुळजा आहे, तुळजा देवी, असं बोल जवळ जाऊन. अगं नुसतं जवळ जाऊ नको, बोलत बोलत जवळ जा.
बाबा दा
मी तुळजा आहे, तुळजा देवी,
मी तुझा तुझी.
तुळजा देवी.
नीट बोलायचं पिल्लू.
बोल.
मग तुम्हाला भिऊ नाही म्हणत.
अगं विहू बाळ, नीट बोलायचं.
काय बोलते? व्ह्यू म्हणजे?
विहूच बोलायचं तिला, विहा नाही चालत.
व्ह्यूज. वाव, किती छान नाव आहे. मी तर तुला व्ह्यूजच बोलेल. तुला आवडतं ना हे व्ह्यूज बोललेलं?
विहू विहू विहू.
विहू, मला वाटलं व्ह्यूज.
विहूच बोलायचं तिला.
विहू, मी तर तुला विहूच बोलणार. हा ना बाबू, तुला विहूच बोलणार ना. मग एवढं छान बाबूचं नाव आहे आमच्या.
ती पाडून टाकेल नाही.
आपण ना नको पाडून टाकू, नको पाडून टाकू.
चिमणी अरे चिमणी.
हिला विहू विहू बोलायचं. मी सगळ्यांना सांगेन हा, काय फायदे.
हिला काय करायचे?
एकदम स्टाईलमध्ये, स्टाईलमध्ये.
चक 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 चक.
कांदे कांदे इकडे, कांदे कांदे. मी सगळ्यांना विहूच बोलायला लावेन, ठीक आहे? Because I am your friend. तुला आवडते ना विहू बोल? <laughs> तुला आवडते ना विहू बोलवलेलं? मी सगळ्यांना सांगेल की हिला विहूच बोलवायचं. विहू तोंडाला लावू नकोस माझ्या, नाही तर सगळं जाईल मेकअप. काय ही स्किनचं इथं काय झालं तिला?
ते बर्थ मार्क.
हो, चल बास करते आता. टाटा बाय बाय कर. लाईक लाईक सबस्क्रायबर काय बोलते तू? लाईक सबस्क्रायबर आणि
मला लागलंय ग बाई.
काय ग लागले बाई तुला?
काहीच नाही लागलं ग बाई. मी
एंड करू का व्हिडिओ? एंड करू? मग मोबाईल आतमध्ये. व्हिडिओ एंड करू का?
नको.
का मग तुला काय कॅप्चर करत बसायचं का 2 तास? बोलत तर काहीच नाही, बोलत तर काहीच नाही.
ती बॅग उचल. करायचं आहे ना, ते येणार.